Nandurbar News ट्वेंटी फोरच्या बातमीची दखल. नंदुरबार जिल्ह्यातील म्हसावद येथील आशीर्वाद क्लिनिकला तातडीने नवीन मीटर बसवण्यात आले. शहादा तालुक्यातील म्हसावद येथे असलेल्या आशीर्वाद क्लिनिकचा वीज मीटर कोणतीही पूर्वसूचना न देता एम एस ई बी विभागाने कापल्याने परिसरात संतापाची लाट उसळली होती. या गंभीर प्रकारामुळे रुग्णसेवा बाधित होण्याची शक्यता निर्माण झाली होती. या प्रकरणाची नंदुरबार न्यूज ट्वेंटी फोरने तात्काळ दखल घेत सविस्तर बातमी प्रसारित केली. बातमी प्रसारित होताच संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेत तातडीने कार्यवाही करत आशीर्वाद क्लिनिकला नवीन वीज मीटर बसवण्यात आले. त्यामुळे रुग्णसेवा पुन्हा सुरळीत सुरू झाली असून नागरिकांनी माध्यमांच्या भूमिकेचे कौतुक केले आहे. दरम्यान म्हसावद येथे सुरू असलेल्या ग्रामीण रुग्णालयाच्या कामामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. विशेषतः गरीब व गरजू रुग्णांसाठी वाहनांची कोणतीही सोय नसल्याने गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. रुग्णालयात जाण्यासाठी गाडी उपलब्ध नसल्यामुळे अनेक कुटुंबांना त्रास सहन करावा लागत असे. अशीच एक दुर्दैवी घटना म्हसावद परिसरात घडली असून वाहनांची सोय नसल्यामुळे वेळेत उपचार न मिळाल्याने एका कुटुंबातील व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, रुग्णवाहिका व तात्पुरती आरोग्य सेवा उपलब्ध करून द्यावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. म्हसावद परिसरातील आरोग्य सुविधा सुरळीत होईपर्यंत पर्यायी व्यवस्था न झाल्यास अशा घटना पुन्हा घडण्याची भीती नागरिक व्यक्त करत आहेत. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
एक काम करा, हिमाचल आहे तुम्हाला राणीपूर जात आहे का सरकारी मग चेक करा चेक करा. बघा सर, अशी गोष्ट आहे, हे दादा आले दुर्दैवाने, यांना फार जुनाट अल्कोहोलिक म्हणजे व्यसन होतं, व्यसनाधीनतामुळे काही अवयव जर्जर झाल्यामुळे त्यांच्या दुर्दैवाने शांत झाले आहेत. त्यांना एम एल सी प्रक्रिया करण्यासाठी राणीपूर जायची गरज आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे वाहन नाही, तर आम्हाला अशा भरपूर अडचणींना तोंड द्यावं लागतं. कायदेशीर प्रक्रियेच्या बाबीमध्ये एम एल सी करणं हे जास्त आवश्यक असतं, पण घरचे लोक समोर असल्याने त्यांचं म्हणणं असतं की आजारपणामुळे जर पेशंट दगावला आहे तर त्यात एम एल सी करायची गरज असते हे आपल्याला माहीत आहे, पण त्यांचा समज असतो की डॉक्टर अशा चुकीच्या मार्गाने आम्हाला फिरव फिरव का करतात, तर अशा फिरव फिरव न होय म्हणून आमचा प्रयत्न चालू असतानाही रात्रंदिवस आम्ही प्रयत्न करत असताना काही लोक आम्हाला परमिशन आहे का, हे करायची परमिशन आहे का, मग आम्हाला सांगा की शिक्षण घेतल्यानंतर, अनुभव घेतल्यानंतर जीव वाचवण्यासाठीही आपल्याला प्रत्येक गोष्टीची परमिशनची गरज पडेल तर आम्ही कोणत्या रीती सेवा करू शकतो. धन्यवाद.
मी डॉक्टर श्रीराम पाटील, म्हसावद, तालुका Shahada, जिल्हा नंदुरबार, ग्रामीण भागात आरोग्य सेवा देत असतो. तर आमच्याकडे जो दुर्दैवी प्रकार परवा रात्री घडला, एम एस सी बीने कारण नसताना आणि गैरसमजने आमचे मीटर कापून दिलं होतं आणि लाईट कनेक्शन खंडित केल्यामुळे, हवा न लागल्यामुळे ज्या एका पेशंटच्या दुर्दैवाने मृत्यू झाला होता. पण ह्या मीडिया ही बातमी जेव्हा आम्ही मीडियामध्ये व्हायरल केल्यानंतर मीडियाने आमची दखल घेतली. त्या बातमीमुळे त्यांच्या अधिकृत अधिकाऱ्यांना ती गोष्टीची जाणीव करून दिल्यामुळे एम एस सी बीने आम्हाला काही न सांगता त्वरित दुपारून आमचं लाईट कनेक्शन पुन्हा स्टार्ट केलं. जर आमची काही चुकी राहिली असती, आम्ही बिल भरण्याबाबत गुन्हेगार राहिलो असतो, बिल थकीत राहिलं असतं, त्यांनी हे केलं नसतं. आमची चुकी नसताना त्यांनी ते तोडलं होतं. तर आम्ही सर्वप्रथम मीडियाचे एवढे आभार मानतो की आमच्या गोष्टीची आणि मानव सेवेसाठी आरोग्य सेवा प्रथम असते पूर्ण देशात, पूर्ण जगामध्ये, याला होणाऱ्या अडचणींची मीडियाने दखल घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्या गोष्टीची जाणीव करून कळून ते कनेक्शन पूर्ण पुन्हा जोडून दिलं. त्याच्या मी
फक्त कनेक्शन जोडलं की मीटर पण बदलून दिलं?
त्यांनी आमचे ना मीटर पण नवीन मीटर बसवून गेले आणि तर कनेक्शन पण जोडून गेले, लाईट सुरळीत चालू केली. याच्यामध्ये आम्हाला कुठेही काही अर्ज पेशंटमध्ये व्यस्त असताना काही कुठं अर्ज न करता हे सर्व संबंधित अधिकारी आणि तर मीडियाचे मी खूप आभार मानतो की त्यांनी आमच्या सेवेला परत सपोर्ट केला आहे. आणि आता तसंच झालं की आर एचचे बांधकाम चालू असल्यामुळे टवळाई गावाचे एक पेशंट सरकारी दवाखाना राणीपूरला आहे, तर रात्री कसं काय जाऊ, वाहनांची व्यवस्था नसल्यामुळे त्याच्या आता म्हसावदला आणता आणता काही कारणास्तव त्याचा मृत्यू झाला. जे दवाखाना इथं राहतो त्यावेळेस सरकारी यंत्रणेच्या पण भरपूर लोकांना त्याच्या साथ मिळत असते, पण सध्या बांधकामच्या दवाखान्याचे बांधकाम चालू असल्यामुळे, दवाखाना राणीपूरला प्रस्थापित असल्यामुळे त्या आरोग्य सेवेच्या प्रथम उपचाराचा जो सेवा मौका आम्हाला भेटतोय त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण समर्थ ठरण्यासाठी बेसिक गोष्टींची आम्हाला कायमस्वरूपी पूर्तता व्हावी म्हणून आम्ही परत प्रशासनाला आणि त्या संबंधित यंत्रणेला विनंती करतो. आणि सर्वात मोठे तर मीडियाचे आभार मानतो की त्यांनी आमच्या एवढ्या अतिमहत्वाच्या गोष्टीची दखल घेतली आणि ही गोष्ट आमची चुकी नसतानाही आम जे गुन्हेगार ठरत होतो, वीज वीज कनेक्शन कापून गेले होते, ते कनेक्शन पुनर्जोडणी करून दिले आणि मीटरही एम एस सी बीने आम्हाला न विचारता बसवून दिले आणि परत पेशंटची सेवा करण्यास आम्हाला सहयोग केला. म्हणून मी सर्वांचे आभारी आहे. जर आमची अशी चुकी राहिली असेल त्यांनी हे कनेक्शन कधीच जोडलं नसतं.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.